बर.
मी पुण्यावरनं आलो आहे आणि मला पॅरालिसिसचा अटॅक आल्यावर मी इथे आता आलो आहे.
हं. बर.
तर मला हा माझा हात पूर्णच गेलेला होता एकदम, पण आता जवळजवळ ऐंशी पर्सेंट व्यवस्थित झालेला आहे.
बर.
बोटही व्यवस्थित झाले एकदम सरळ.
बघू.
हा, बोटं सरळ झाले, थोडेसे हे होता फक्त ग्रीप यायची आहे, बाकी स सरळ झाले बोटं असे पाहिजे.
बर. ग्रीप बाकी सरळ झाले स्ट्रेट.
हां,
बरं.
आणि पायसुद्धा खूप
आणि पायातही पुन्हा म्हणजे पाय पूर्ण गेलेला होता इथून बिलकुल कमरेतून कम तोही पण स जवळजवळ ऐंशी पर्सेंट पूर्ण व्यवस्थित झालेला आहे आता.
हं, हं, हं. अच्छा. अस्सी पर्सेंट.
असा. हां, पाठी माझी पाठी आता व्यवस्थित झालेली आहे.
चांगले
पाठ पाठ पण पूर्ण गेलेली होती, तर ती पण व्यवस्थित झाली आहे आता.
बरं, बरं. बरं, बरं.
आणि पायऱ्यासुद्धा खूप चांगल्या चढतात.
आणि फार छान अनुभव आला माझा. पायऱ्या पण मी आता व्यवस्थित चढतो, एक एक पायरी करत असं व्यवस्थित चढतो.
अच्छा, म्हणजे पहिले पायरी चढताच येत नसतं.
पहिलं मी तसं करत नाही, पायरी चढत नव्हतो एवढं, एक
पायऱ्या चढता येत नव्हत्या.
बरं, बरं.
एक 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 अशी उलटी उलटी चढवायचं.
म्हणजे हा पाय त्याच्यावर घेतला की तो दुसरा, मग
हम्म, तो मग
हं,
दुसरा, असं
त्याच्यावरती
मग दुसरं
चालायचं.
आता व आता
आता सरळ चाल
आता चांगले चढतात
व्यवस्थित चढतो.
चांगलं चालतं.
बिलकुल सरळ.
आता पायाचंही माझं दुखणं जवळजवळ ऐंशी पर्सेंट व्यवस्थित झालेलं आहे या हॉस्पिटलमध्ये आल्यावर.
बरं, बरं.
माझा अनुभव फार छान आहे या हॉस्पिटलचा आणि डॉक्टर साहेबांचा तर अनुभव खूपच छान आहे.
बरं. अच्छा. <chuckles>
हां. आणि इथल्या स्टाफचा पण अनुभव चांगला आहे माझा, म्हणजे खूप कॉपरेशन कोऑपरेटिव्ह आहे स्टाफ इथला.
सगळ्यांनी खूप चांगलं हे केलं कॉपरेशन.
डॉक्टर साहेब तर म्हणा तर देव माणूसच आहे.
नाही, नाही. <chuckles>
एकनाथ महाराजांची कृपा आहे या हॉस्पिटलवर. आम आमच्यावरही कृपा राहू दे एकनाथ महाराजांची, बस एवढंच आमची हे आहे इच्छा आहे.
बिलकुल. हे सगळं काही आपल्या नाथ महाराजाच्या कृपेनेच चालू आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
जे येत आहे ते त्या भगवंताच्या कृपेनेच, बरोबर आहे का नाही?
भगवंताच्या कृपेने. हम्म.
आपलं नेक काम करण्याने आणि भगवंताची कृपा, ह्या दोन्हीच्या गोष्टी, दोन्ही गोष्टी.
हम्म, ते दोन्ही गोष्टी पाहिजे, नाही तर भगवंताची कृपा नसली तर सेवा नाही करू शकत माणूस.
हा, काही सेवा करू शकत नाही. त्यांनीच काहीतरी दिलेलं आपल्याला देण म्हणा, काही म्हणा, बरोबर का?
हम्म, हा, मग काय, ठीक आहे.
बाकी आमच्या दहा दिवसात काही त्रास वगैरे?
नाही नाही, बिलकुल. म्हणजेच तुम्हाला व्यवस्थित वाटेल. तर माझा अनुभव फार सुंदर आला आहे, मला अनुभव या इथला.
हं.
तर इथे अवश्य भेट द्या, तुम्हाला नक्की सेवन्टी पर्सेंट आणि एटी पर्सेंटपर्यंत इथून जेवढं असेल तुमचं त्याच्यानंतर एटी पर्सेंट रिलीफ मिळेलच, एवढं हा मी सांगू शकतो माझ्या अनुभवावरनं.
चांगलं. हं.